नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विद्यार्थी मित्रांच्या आणखी थोडा वेट करूया जेणेकरून आणखी विद्यार्थी मित्र जॉईन होतील. खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की मीरा-भाईंदर जाहिरात आलेली आहे थोड्या वेळापूर्वीच. सर्वप्रथम आपण याची चार पाच दिवसापूर्वीच अपडेट दिली होती की येत्या चार ते तीन दिवसात जाहिरात येईल, हे चार दिवसापूर्वी सांगितलं होतं आणि काल पण आपण आज जाहिरात येईल बऱ्यापैकी आपल्याकडे असं सांगितलं होतं. त्याप्रमाणे जाहिरात येत आहेत. त्यामुळं Krushna Patil यूट्यूब चॅनल असो, Krushna Patil अकॅडमी यांचं जी विश्वासार्हता आहे ते विद्यार्थीच्या मनात बऱ्यापैकी आहे. आता विद्यार्थी मित्र बऱ्यापैकी जॉईन झालेत. तुमचे क्वेश्चन दिसत नाही आहेत मला. हा, आता दिसत आहेत. ओके, माझा आवाज येतोय सर्वांना? अगोदर मला कळवा, माझा आवाज येतोय का विद्यार्थी मित्रांनो? माझा आवाज येतोय की एकदा कन्फर्म करा जेणेकरून आपण पुढील क्वेश्चन आणि सेशन घेणार. ओके, सर्वांचं आलंय हो. तर आत्ताच आपण बघितलंय की Krushna Patil अकॅडमी ॲप्लिकेशनवर आपण बघितलंय की आता जाहिरात जी आहे ती उद्या जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होणार आहे. उद्याच्या पूर्ण लोकमत असो, लोकसत्ता असो, इतर लोकल पेपर असो, सर्व पेपरमध्ये ज्या प्रमुख वत्र वृत्तपत्र आहेत त्यामध्ये जाहिरात उद्या आलेली दिसेल. का कोणती मीरा-भाईंदर महानगरपालिका वेबसाईटवर आज रात्रीनंतर अपलोड होईल दोन नंतर. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना सांगायचं आहे की जे विद्यार्थी मित्र महानगरपालिकेची तयारी करताय त्या विद्यार्थी मित्रांनी तयारी जोमाने चालू ठेवावी. आत्ताच आपण आत्ताच आपण बघितलंय की मीरा-भाईंदर आली, ठाणे येऊन गेली, त्यानंतर कल्याण डोंबिवली येऊन गेली आहे. अशा एक ना अनेक आणखी जाहिराती येणार आहेत, त्याची आढावा आपण घेणार आहोत. आता विद्यार्थी मित्र जे जॉईन आहेत त्यांना एक अपडेट आणखी सांगायचे. Krushna Patil अकॅडमी ॲप्लिकेशनवर पंचवीस रुपयाच्या एक माफ माफक फीसमध्ये राज्यातील कोणत्याही बॅच तुम्ही जॉईन करू शकता फक्त पंचवीस रुपयामध्ये. कारण हा विद्यार्थ्यासाठी उद्याच्या रात्री बारापर्यंत ऑफर आहे, नंतर त्याची एक हजार किंवा पाचशे रुपये फीस असणार आहे. जे विद्यार्थी मित्रांनी बॅच जॉईन केली नाही त्यांनी आज जॉईन करून घ्यावी. आता आपण बघणार आहोत की आजच्या तुमच्या काय काय जाहिराती आहेत आणि त्यानंतर येणाऱ्या आठ दिवसात कोणत्या जाहिराती असतील, चार दिवसात कोणत्या असतील याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर एक एकोणतीस आणि तीस आत्ता पण सांगतो तुम्हाला, एकोणतीस तीस ऑगस्टच्या दरम्यान नगर परिषदची जाहिरात पडलेली दिसेल. आत्ताच लिहून घ्या, नोट करून घ्या. जशी आपण अपडेट देतो ते हलक्यात घेत जाऊ नका. बऱ्यापैकी माहिती अपडेट कन्फर्म असल्याशिवाय आपण माहिती देत नाहीत. आणि विद्यार्थी मित्रांना एकच विनंती आहे, आता आपले क्वेश्चन हे ब्री थोडे शॉर्टमध्ये विचारा जेणेकरून मला लवकर सांगता येतील.
आता आपण क्वेश्चन घेऊया जेणेकरून मला तुम्हाला उत्तर देता येईल. वेटिंग लिस्ट या महिन्यात येईल का पुढच्या महिन्यात? वेटिंग लिस्ट याच महिन्यात येईल, पण एकोणतीस तारखेनंतर येईल, म्हणजे पुढच्याच महिन्यात पकडून धरू शकता. एस आय कोर्स कुठला चालेल का? नाही, त्यामध्ये एस आय गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त लागेल. आरोग्य विभाग कधी येणार आहे? आरोग्य विभाग तुम्हाला सप्टेंबरमध्ये पंधराच्या आतमध्ये जाहिरात येऊन जाईल. याच्या तारखी फिक्स नसतात, पण एक अंदाज असतो की कोणत्या तारखेमध्ये येऊ शकतं, जेणेकरून ह्या आकृतीबंधाचं सेवाप्रवेशचं काम कुठपर्यंत आलंय त्यावर आधारित जाहिरातीची तारीख असते. आपण चार दिवसापूर्वी सांगितलं होतं की येत्या तीन चार दिवसामध्ये मीरा भाईंदर जाहिरात पडेल, तर त्याची जाहिरात पण पडून आलेली आहे. आत्ताच कल्याण डोंबिवलीची पण जाहिरात पडलेली आहे त्या आणि त्यानंतर ठाण्याची पण पडलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी तयारी जोमाने चालू ठेवावी. जागा येणार आहेत, फक्त आपला अभ्यास राहू दे. जे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला लाईक करा जास्तीत जास्त, जेणेकरून जास्त विद्यार्थी पोत माहिती जाईल. नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनची अशी आहे माहिती की नऊ हजार शेहेचाळीस पदाचा नवीन आकृतीबंध आणि एकशे चाळीसचा जुना असा मोठी जम्बो भरती असणार आहे नाशिकची. आरोग्य विभाग भरती पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये कधीही आरोग्य विभाग पडणार आहे. मिनिट्स ऑफ मीटिंग कधी? मिनिट्स ऑफ मीटिंग हां सर, त्याची माहिती उद्या किंवा परवा येईल, कारण आरोग्य विभागाची बैठक झाली का त्यानंतर इतिवृत्त येत असतं. इतिवृत्त मान्यतेला मंत्री महोदयाकडे जात असतं. इतिवृत्त मान्यता झाल्यानंतर त्यानुसार काय निर्णय झाले अधिकृत होतात. त्यामुळे आपण तो इतिवृत्त मंजूर झाल्याशिवाय तुम्हाला अपडेट देऊ इच्छित नाही. माझ्याकडे सर्व माहिती आहे, पण ती ऑथेंटिक जोपर्यंत स्वरूप येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगू इच्छित नाही. संभाजीनगर मनपा भरती, संभाजीनगरची जी मनपा भरती आहे ती तुम्हाला येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये पडलेली दिसेल विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत त्यांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी आणखी Krushna Patil अकॅडमी ॲपवर बॅच घेतली नाही त्यांनी आत्ताच ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून आणि फक्त पंचवीस रुपयाला गोरगरीब विद्यार्थ्यांना, साधारण परिस्थिती असणाऱ्या विद्यार्थ्यांना घेता यावी यासाठी माफक दरात तीस प्रकारच्या बॅच आहेत, त्या कोणत्याही पदाच्या तुम्ही घेऊ शकता. जिल्हा परिषद भरती वेटिंग लिस्ट कधी लागेल? झेडपी वेटिंग लिस्ट तुम्हाला येत्या चार पाच दिवसात दिसेल, म्हणजे येणाऱ्या पुढच्या आठवड्यात दिसेल. या आठवड्यात नाही, पुढच्या आठवड्यात ते दिसेल. तुमच्या जिल्हा परिषदच्या सामान्य प्रशासन विभागाला भेट देत राहा आणि त्यांच्या साईटवर पण अपडेट राहा. अमरावती पण एक पंधरा सप्टेंबरच्या अगोदर येईल, पिंपरी चिंचवड पण त्याच्या अगोदरच येणार आहे. एम पी डब्ल्यू व्हॅकन्सी साडेचारशे प्लस असतील Bhushan sir. B M C लेखापरीक्षक, बी एम सीची लेखापरीक्षक उद्या माहिती घेऊन कळवतो सर. कर निर्धारण, कर निर्धारण ही पहिल्या आठवड्यात येईल सर, नगर परिषद सोबतच असणार आहे.
पिंपरी चिंचवड येणार आहे का? हो, पिंपरी चिंचवड येईल, पुणे येईल, राज्यातील इतर महानगरपालिका पण येणार आहेत. त्याविषयी भरतीविषयी टेन्शन घेऊ नका. आणि महानगरपालिकांचे जे विद्यार्थी मित्र तयारी करताय, तलाठीची तयारी करताय, ग्रामसेवक करताय, कृषीसेवक करताय, जिल्हा परिषद करताय, त्यांनी फक्त पंचवीस रुपयामध्ये Krushna Patil अकॅडमी ॲप्लिकेशनमध्ये बॅच आहेत. त्या विद्यार्थी मित्रांना फक्त उद्या रात्री बारापर्यंत उपलब्ध होतील, नंतर मूळ फीसवर येतील, तिथे तुम्ही जॉईन करू शकता. पूर्ण सध्या लेक्चर चालू आहेत. पाच शिक्षक वेगवेगळ्या विषयाचे अनुभवी पोस्ट होल्डर त्यामध्ये शिकवत आहेत. जिल्हा परिषद सर सप्टेंबरमध्ये. हो, टेक्निकल मी शिकवत आहे, त्यामध्ये मार्गदर्शन करत आहे एल एस ओ बॅचमध्ये. येत्या दोन तीन दिवसानंतर माझे सेशन सुरू होतील. सध्या मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, गणित आणि जनरल नॉलेज हे पाच सेशनचे बॅच चालू आहेत. चार पाच दिवसापासून रेग्युलर लेक्चर होत आहेत. एकदम क्वालिटी कंटेंट आहे. तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही इतक्या स्वस्तमध्ये इतका परफेक्ट कंटेंट, आणि एकदा ती बॅच जॉईन करून तुम्ही जर घेतलं तर कोणतं पुस्तक पण वाचायची गरज नाही, इतकं त्यामध्ये डीप आहे, अनुभवी आहेत. झेडपी नक्की सांगा. झेडपी ही पंधरा सप्टेंबरच्या आसपास माझी सध्याची माहिती आहे, कारण त्यामध्ये काय आहे, आकृतीबंध त्यांचे हळूहळू जात आहेत, त्यामुळे झेडपी भरती ही थोडी लांबत आहे. बी एम सी महानगरपालिका, हो बी एम सी येईल ना. त्यानंतर नगर परिषद जाहिरात सर, नगर परिषद एकोणतीस तीस ऑगस्टची सध्याची माझी अपडेट आहे. एकोणतीस तीस ऑगस्टच्या आसपास भरती यायला पाहिजे, जाहिरात पडायला पाहिजे. टेन्शन घेऊ नका, आपण सांगतोय त्या सहजात हलक्यात घ्यायचं नाही Krushna Patil अकॅडमी ॲप्लिकेशनच्या आणि यूट्यूब चॅनलच्या अपडेटला सांगतोय ते ऑथेंटिक स्रोत. आपण दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं मीरा भाईंदर कधी येणार, ती आली. अगोदर ठाणे सांगितलं होतं, आली. तांत्रिक घटक समाजसेवा अधिकारी संदीप सर एका आठवड्यामध्ये होऊन जाईल, कारण सध्या बाकी सेशन होता. एक पंधरा दिवसामध्ये हे पाच विषय कव्हर होतील आणि नंतर टेक्निकल विषय हे आठ ते दहा दिवसात लगेच होतील. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती सांगा की पंचवीस रुपयामध्ये आपण राज्यातील विद्यार्थ्यांची होणारी लूट थांबण्यासाठी कोण कार्यकर्ता बाहेर राज्यातून झालता वारंवार मेसेज करत होता. तर पिंपरी चिंचवड एस आय किती जागा आहेत? पिंपरी चिंचवडची उद्या माहिती घेऊन कळवतो. तलाठी कधी येईल? तलाठी पंधरा ते वीस सप्टेंबर दरम्यान सतराशे दोन पदाची मॅडम जाहिरात येणार आहे. सहकार विभागाची, हो सहकार विभागाची ज्युनियर लिपिक साडेतीनशे आणि नऊशे त्र्याहत्तर पदाची लेखापरीक्षकची जाहिरात एक सप्टेंबरमध्ये वीस सप्टेंबर नंतर येणार आहे. नोट लक्षात ठेवी जा.
तुम्ही बोलताय ते खरं होतंय शंभर टक्के, कारण आपण बिना खरं असणाऱ्या गोष्टी कधीही सांगत नाहीयेत. डी एम ई आर सतरापासून पेपर कधी होणार काय? डी एम आर नाही, ती बॅचेस आत्ता लॉन्च झाल्यामुळे सर ती आता नंतरच्या आरोग्य विभागात पण ती पोस्ट आहे, त्यामुळे त्याचा फायदा होणार आहे, कारण बॅचेस आत्ता लॉन्च झाले. महानगरपालिकेत गट ड चे पद असतील का सगळे? हो, महानगरपालिकाच्या गट ड चे पद तुम्हाला सांगायचं म्हणजे प्रत्येक महानगरपालिकात असेल, फक्त एक अर्धी महानगरपालिका त्याला काल झालेल्या बैठकीचे इतिवृत्त सर कमीत कमी चार दिवस लागत असतात, ती इतिवृत्त मान्यतानंतर आपल्याकडे येत असतं. आपण आल्यानंतर तुम्हाला अपडेट देणार आहे, कारण सध्या फक्त बैठक झालेली असती आणि त्यानंतर तिची पुढील प्रोसेस इतिवृत्त वगैरे मंजुरी असती. जशी माझ्याकडे काही बैठकीची माहिती येईल तशी मी कळवतो. बैठकीबद्दल सध्या तरी माझ्याकडे माहिती नाही. पण नगर परिषद टी सी एसकडे जाईल का? सध्या तरी फिक्स नाही आहे, पण फेब्रुवारी पंचवीस दोन हजार पंचवीसमध्ये ज्या बी जागा आहेत त्या सगळ्या T C S I P एसकडेच आहेत. जे विद्यार्थी मित्र जॉईन आहेत त्यांनी विनंती आहे की Krushna Patil यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, मित्रांनाही सांगा. रोज दहा वाजता आपण महाराष्ट्र शासनाचा कोणताही मान्यताप्राप्त संस्थेचा असेल तर चालेल. सर सप्टेंबरमध्ये सर्व ॲड येतील, बऱ्यापैकी तीस चाळीस टक्के ॲड सप्टेंबरमध्ये येतील आणि बाकीच्या राहिलेल्या ऑक्टोबर ऑक्टोबर एंडिंगपर्यंत बऱ्यापैकी जाहिराती येणार आहेत. तीस ऑक्टोबरच्या अगोदर राज्यातील सर्व विभागाच्या टॉपच्या जाहिराती येतील. एक आठ दिवसाच्या आतमध्ये पोलीस भरतीची जाहिरात पडून जाईल विद्यार्थी मित्रांनो. आठच दिवस वेट करा फक्त. पोलीस भरतीचा जी आर पण निघलेला आहे, आपण काल बघितलं. त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी सध्या तलाठी भरती तलाठी भरतीची सतराशे दोन पदाची ही मंत्री मंत्री महोदयांनी स्वतः सांगितलेली माहिती आहे. कोण काय म्हणताय, कोण काय हे करताय त्यामध्ये लक्ष देऊ नका. Very valuable information given sir, thank you very much for your comment sir. यामध्ये सांगायचे सर्वांना एकच की एवढंच हे आहे, फक्त परीक्षेविषयी विचारा. भरती झेडपी कधी येणार आहे? झेडपी भरती ही तुम्हाला पंधरा सप्टेंबरच्या आसपास सध्या तरी माहिती आहे. आरोग्यसेवक आणि एम पी डब्ल्यू सिलेबस काय? झेडपी आरोग्यसेवकचा खूप ब्रॉडली सिलेबस हा बऱ्यापैकी मोठा सिलेबस आहे आणि आरोग्यसेवक एम पी डब्ल्यूचा जलजन्य आजार, कीटकजन्य आजार, राष्ट्रीय प्रोग्राम आणि फार्मॅकॉलॉजी असा सिलेबस आहे. आणि मग मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता, गणित. सोलापूर महानगरपालिका एम पी डब्ल्यू जागा, जागाची माहिती नाही पण एम पी डब्ल्यू जागा येणार आहेत, उद्या माहिती घेऊन कळवतो सर.
तलाठी भरती कधी येणार आहे? तलाठी भरती ही पंधरा सप्टेंबर नंतर येणार आहे, त्या दरम्यान कदाचित येऊ शकते, सध्याची अशी माहिती आहे. जी एम सी परीक्षा लवकर होणार आहेत का? हो, एक दीड महिन्याच्या आसपास परीक्षा होतील सर जी एम सीच्या, दीड ते पावणे दोन महिन्यामध्ये. झेडपी क्लर्क पदासाठी डिप्लोमा चालेल का? हो, डिप्लोमा म्हणजे कोणता डिप्लोमा आहे जरा डिटेल विचारा. राज्य उत्पादन शुल्क भरती वॅकन्सी किती असणार? राज्य उत्पादन शुल्कचे एक हजार न नऊशे पन्नास प्लस वॅकन्सी आहेत. झेडपी क्लर्क पद, हां, कोणता डिप्लोमा समजत नाही. आरोग्य विभाग लिटिंग लिस्ट प्रोसेस राहिले आहे. और जुन्या भरतीचा नव्या भरतीचा कोणताही संबंध नाही आहे, त्यावर मंत्रालयात बैठका पण होत आहे नव्या भरतीच्या. त्यामुळे जे कोणी तुम्हाला मिसगाईड करत असेल तिकडे दुर्लक्ष करा आणि ते अपडेट मला पण सांगू नका. ज्या आपण अपडेट सांगतोय त्यावर विश्वास ठेवा, अगर नका ठेवू, पण माझ्या ज्या अपडेट आहेत बऱ्यापैकी आपल्या अपडेट खऱ्या ठरत आहेत, नव्याण्णव टक्के खऱ्या ठरत आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी इकडलं तिकडलं टेलिग्रामचं ऐकून इथे हे असं म्हणताय तसं म्हणताय, विद्यार्थ्यांचा वेळ घालू नका. डी एच एस कधी येईल? डी एच एस सर उद्या एक्झॅक्ट डेट घेऊन कळवतो मी तुम्हाला. उद्या एक अपडेट येणार आहे आरोग्य विभागाची मला, कारण त्या बैठकीतले अपडेट मला उद्या येणार आहे. त्यानंतर पण एक आठ दिवसामध्ये, आठ ते दहा दिवसात भरती पडेल माझा असा अंदाज आहे. अंदाज म्हणजे आपण बऱ्यापैकी माहिती घेऊनच बोलत असतो ते, कारण त्यामध्ये नव्याण्णव टक्के ॲक्युरेसी. पी डब्ल्यूच्या उद्या जागा कळवतो. सार्वजनिक आरोग्य बारावी सायन्सला कोणत्या जागा आहेत? हा, बारावी सायन्सला वेगवेगळ्या पोस्ट आहेत, ते प यूट्यूब चॅनलला पंचेचाळीस पदाचा एक व्हिडिओ आहे, ते बघून घ्या. आणि जे विद्यार्थी मित्र नवीन असतील त्यांनी Krushna Patil academy app download करा. त्यामध्ये सर्व सेवा प्रवेश बदललेले आकृतीबंध आज दुपारी मी अपलोड केलेले आहेत. Krushna Patil अकॅडमी ॲपची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथून तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. वनसेवक बॅच, हो, वनसेवकची पण पंचवीसच रुपयाला उद्यापर्यंत बॅच आहे. राज्यातील कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर फक्त पंचवीस रुपयात एकदम अनुभवी स्टाफ असणारी बॅच आहे. कारण गरिबातील गरीब विद्यार्थी मित्रांना त्या बॅचमधून मार्गदर्शन मिळून त्यांची नोकरी लागून मला एक कॉल करावा की सर मी तुमच्या पंचवीस रुपयाच्या बॅचमधून मला पोस्ट भेटलेली आहे अभ्यास करून, यासाठी आपण ती इतक्या नॉमिनल कॉस्टमध्ये ठेवली आहे. विस्तार अधिकारी जाहिरात, हो लवकरच झेडपी विस्तार अधिकारी झेडपीच्या भरतीसोबतच येणार आहे, काळजी करू नका. नगर परिषद एस आय कधी येईल? नगर परिषदच्या जागासोबतच येईल. नगर परिषद भरती लवकरच आलेली दिसेल. नगर परिषद झालं, आरोग्य विभाग झालं आणि एम एस डब्ल्यू सध्या तरी दिसत नाही आहे त्यामध्ये मीरा भाईंदरमध्ये. कॉम्प्युटर डिप्लोमा क्लर्क पदासाठी अप्लाय करू शकतो का? ते जाहिरातीचा आत्ताच मी एक व्हिडिओ बनवला आहे सर, डिटेल बघून घ्या, कारण बाकीच्यांचा पण तुम्हाला वेळ जाईल यामध्ये आपला बराच. त्यामुळे आणि एक विनंती आहे सर्वांना, जेही मित्र ही कोणतीही प्रमोशन नाही आहे, काही नाही आहे, Krushna Patil अकॅडमी ॲपवरील विनंती आहे सगळ्यांना, टीमला आपण विनंती करून त्या बॅचेसची किंमत फक्त उद्या रात्रीपर्यंत कमी केलेली आहे. यानंतर तुम्हाला ती परत एक हजाराच्या आसपास बॅच दिसेल, पाचशे किंवा हजार. त्यामुळे जे विद्यार्थी होतकरू आहेत त्यांनी सर्व बॅच जॉईन करून टाका, कारण परत कधीही ना होतो भविष्यात त्या बॅचची इतकी किंमत कमी होणार आहे. त्यामध्ये रेग्युलर लेक्चर होणं चालू आहे. ज्यांनी जॉईन केला त्यांना विचारा. आरोग्याची कधी येणार आहे? आरोग्याची एक आठ ते दहा दिवसात भरती आलेली दिसेल सर, कारण उद्या मला एक हे होतंय. आरोग्य वेटिंगला वेळ काय लागत आहे आत्ता त्यांना जाहीर. हा, आणखी एक अपडेट, ही अपडेट माझ्या आत्ता जस्ट लक्षात आली, जी एकोणऐंशी पदाची आत्ता ते वेटिंग बोलताय ते प्रत्येक जिल्हा स्तरावरून मी डोळ्यांनी बघून आलोय, जिल्हा स्तरावरून याद्यावर पाठवत आहे किती जागा भरल्या आणि त्याचे आकृतीबंध मागितलेत, तुमच्याकडे काही जागा शिल्लक आहेत का. आणि हे माझ्या मते परवापर्यंत सर्व राज्यातला डेडलाईन दिली, त्यानंतर वेटिंग लिस्ट लागणार आहेत, म्हणजे आठ दिवसाच्या आत वेटिंग लिस्ट लागतात. कन्फर्म न्यूज आहे. जे विद्यार्थी मित्र वेटिंग लिस्टला लागले त्यांच्यासाठी कन्फर्म आहे. विद्यार्थी मित्रांनी सहज तुम्ही हे करा. कृषी सेवक कधी येणार आहे? कृषी सेवक पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला आलेले दिसणार आहे. नगर परिषद निर्धारण आणखी सर चंद्रकांत सर कोणाकडे जाणार ते माहीत नाही. नगर परिषद एस आय येणार आहेत हो. एक सर एक युट्यूबर म्हणे जाहिरात आली तर मी उघडा फिरेल, कन्फ्युजन होत आहे. मग त्यांना उघडं उघडंच फिरावं लागतंय सर, असं माझं तरी म्हणणं आहे वैयक्तिक. फक्त त्यांना ते माझ्या एक व्हिडिओ काढून मला टाका. Great news for waiting list, thank you sir. कारण मी स्वतः त्या ऑफिसमध्ये जाऊन आज वैयक्तिक माहिती बघितलेली आहे. वर त्यांनी गेले परवापर्यंत राज्यात त्या विद्यार्थ्यांना हे डेट आहे. आरोग्य भरती कधी अपडेट आले का? आरोग्य भरती कधी अपडेट आले का? आरोग्य भरतीचे अपडेट तुम्हाला उद्या आपल्याला ते इतिवृत्त येईल आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये पुढील आलेले हे दिसेल काय तारखेसहित सांगतो मी, पण तरी एक सांगतो दहा दिवसात आरोग्य भरती येईल, दहा बारा दिवसात, कारण त्यांनी आकृतीबंध आणि स्वतः नेक्स्ट वीकमध्ये एक नगर परिषदची ॲड येईल, आत्ताच सांगतो, तीस तारखेच्या मागे पुढे एक दोन दिवस धरा.
नगर परिषदची राज्य संवर्गाची जाहिरात येणार आहे, बिंदास राहा. आणि आणखी दोन महानगरपालिकाची येत्या सहा दिवसात जाहिरात आलेली दिसेल, दोन महानगरपालिका. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी फक्त तुम्ही फॉर्म भरत राहा, जागा येणार आहेत फक्त. आणि आपल्या ज्या Krushna Patil अकॅडमीच्या बॅच आहेत, एक चहाच्या किमतीत बॅच का ठेवल्यात, कारण सर्वांना घेता याव्या. ॲक्च्युली त्या बॅचमध्ये लॉस आहे सध्या, तरीही विद्यार्थी मित्रांनी आपल्याला एक फोन करावा, सर मी तुमची पंचवीस पंधरा रुपयाची बॅच घेऊन मी आज महाराष्ट्र शासनामध्ये मार्गदर्शन घेऊन ऑफिसर झालोय, क कर्मचारी झालोय. आणि त्या फोनसाठी त्या समाधानासाठी आपण विद्यार्थी मित्रांसाठी ती हे करत आहोत. रात्री अकरा अकरा वाजता आपण अपडेट देत आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एक विनंती आहे, जे विद्यार्थी मित्र सर तुम्ही हो बनवतो मी गव्हर्नमेंट जॉबच्या फायद्याबद्दल, बरं नक्कीच. आरोग्य विस्तार अधिकारी, आरोग्य डिग्री लागेल सर आरोग्य विस्तार अधिकाऱ्याला. ड्रग इन्स्पेक्टरची एक्झाम किती दिवसात कंप्लीट होईल? ड्रग इन्स्पेक्टरची तुम्हाला एक आठ दहा दिवसात एक्झाम हे झालेली दिसेल. वनसेवक कधी? वनसेवक वीस सप्टेंबर नंतर सर जाहिरात येईल. सर आरोग्य भरतीमध्ये ग्रुप डीच्या जागा येतील का? हो, आरोग्य भरतीमध्ये ग्रुप डीच्या जागा येतील. आरोग्य विभाग नाशिक मनपाच्या किती एस आय किती आहेत? एक एकशे साठच्या आसपास एस आय जागा आहेत सर. नाशिक मोठी भरती. धुळे ना महानगरपालिका ॲड येईल सर दहा सप्टेंबरच्या आस. लिपिक पद आहे आरोग्य विभागामध्ये, काही टेन्शन घेऊ नका. डी एम ई आरची भरती एक साडेतीन ते तीन हजाराच्या आसपास स्टाफ नर्स आणि अडीचशे हेल्थ इन्स्पेक्टरच्या जागा येणार आहेत. डी एम ई आर नाशिक मनपा किती जागा येतील? नाशिक मनपा काही यूट्यूबर अफवा पसरवितात, ती अफवा नाही पसरत. तुम्ही त्यांच्या कचाट्यात कशाला सापडताय? त्यांच्या जाळ्यात जाऊ नका, फक्त आपलेच अपडेट बघत राहा. यामध्ये काय माझं हे काय उत्पन्नाचं साधन नाही किंवा तुम्ही असं लाईक करा सबस्क्राईब करा यासाठी म्हणतो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत जावा. पर्सनली मला भेटायला येऊ शकता तुम्ही, बऱ्यापैकी तुमच्या आशीर्वादाने मी सेट आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र हा एक माझा छंद असल्यामुळे आपण हे मार्गदर्शन करतो. आता बऱ्यापैकी टाईम झाला आहे विद्यार्थी मित्रांनो, काही क्वेश्चन राहिले असतील तर कमेंट करून. ऑन फायर लाईक लाईक केलं सर, धन्यवाद. लिपिकच्या जागा एम पी एस सी दहावी बारावीसाठी एकही पोस्ट नाही आहे. हो, मीरा भाईंदरमध्ये नाही. तुमच्यासाठी दहावी बारावीमधल्या झेडपी जिंदाबाद आहे. जिल्हा परिषदला चांगल्या बऱ्यापैकी जागा येतील बघा तुम्हाला. कृषी विद्यापीठाची आता सध्या तरी आकृतीबंध मंजूर नाही आहे, तुम्हाला खोटी आशा दाखविणार नाही. माझी माहिती अशी आहे. आरोग्य विभागाच्या, थांबा एक खूप फास्ट पाहत आहे क्वेश्चन. आरोग्य विभाग बहुउद्देशीय आरोग्य, हो एम पी डब्ल्यू जागा येतील सर.
नवीन जलसंपदा विभाग यामध्ये रिक्त पदे किती आहेत? जलसंपदा विभागाची रिक्त पदे बऱ्यापैकी आठ हजार सत्याऐंशी पदे आहेत. पुणे महानगरपालिकाची पंधरा सप्टेंबरच्या आसपास जम्बो भरती असणार आहे. अडीचशे पदे सॅनिटरी इन्स्पेक्टर असतील त्यामध्ये. त्याची पण बॅच Krushna Patil अकॅडमी ॲपवर सुरू आहे. फक्त ती उद्या रात्री बारापर्यंत ती हे राहील. ग्रंथपालची हो येणार आहे जाहिरात धुळे मनपा. स्टाफ नर्स एक तीन हजार प्लस जागांची हे येणार आहे. तुम्ही कुठं राहताय? जालन्याला राहतोय सर. पुणे महानगरपालिका कधी येणार आहे? पुणे महानगरपालिका पंधरा सप्टेंबरच्या आसपास येणार आहे. जे विद्यार्थी मित्र तयारी करताय त्यांनी जोमाने तयारी ठेवा. आपण सांगतोय असं हा अंतिम शब्द मानून दो एक दोन दिवस मागे पुढे पण भरत्या ह्या येणार आहेत. कोण काय म्हणताय, स्वतः मुख्यमंत्री म्हणताय सर्व जागा भरणार पंच्याहत्तर हजार ऐंशी हजार. तर कोणते यूट्यूबर आणि टेलिग्राम हे मोठं नसतं, राज्यातील मुख्यमंत्री हे मेन पद असतं. लेखापरीक्षेची उद्या माहिती घेऊन करतो. नगर परिषद आठ ते दहा दिवसात तुम्हाला जाहिरात पडलेली दिसेल तुम्हाला हायस्ट. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र सध्या तयारी करताय जोमानी करा आणि सर्वांनी ती बॅच जॉईन करून टाका, कारण रोज आपण त्यामध्ये लाईव्ह मार्गदर्शन पण वैयक्तिक मी करत आहे, टेक्निकल विषय घेत आहे. उद्यापासून लेक्चर माझे सुरू होतील आणि बाकी पाच जणांचे मराठी, इंग्लिश, ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के हे तज्ज्ञ वीस वीस वर्ष अनुभव असणारे टीचर त्यामध्ये शिकवत आहेत, पोस्ट होल्डर आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना विनंती आहे कमीत कमी याच्यामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका तुम्हाला या पाच सप्टेंबरपर्यंत आलेली. प्रकल्पग्रस्त यादी कधी लागेल? उद्या कळवतो सर. पशुसंवर्धन एकतीसशे दोन पदात जाहिरात येईन गुणाची सर, टेन्शन घेऊ नका, अभ्यास चालू ठेवा. सोलापूर महानगरपालिका लवकरच येईल. डब्ल्यू आर डी येणार आहे सर सप्टेंबर पंधरा. एम पी डब्ल्यूचं नाव आरोग्य उपनिरीक्षक होणार आहे. बऱ्यापैकी आज आपण अपडेट घेतलेला आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर आपण.